जनतेच्या नेतृत्वाचा नायक फक्त बाबा नायक चिमठाणे जवळील पेडकाई पेट्रोल पंपाजवळ बडोदा येथून धुळे जाणारी बस क्रमांक एम एच वीस बी एल पंचवीस सत्त्याण्णव धुळे येथे जात असताना समोरून येणारी आयशर गाडी क्रमांक एम एच अठरा बी झेड शून्य शून्य सव्वीस यांच्यात अपघात झाला अपघात एवढा भयंकर होता त्याच्यात बसची एक साईड पूर्णपणे कापल्या गेल्यामुळे बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून पंचवीस प्रवासी जखमी झाले असून चिमठाणे येथील नागरिकांनी मदतकार्य केले असता आमदार जयकुमार रावल तसेच प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे घटनास्थळी थांबून सर्व प्रवासी जखमींना तात्काळ चिमठाणे प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रथमोपचारासाठी पाठविण्यात आले व प्रथमोपचारानंतर गंभीर रुग्णांना अँब्युलन्सने धुळे येथे रवाना करण्यात आले चिमठाणे प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर रमाकांत पाटील तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत सूर्यवंशी डॉक्टर रितिका अहिरराव व टीम यांनी सर्व रुग्णांवर तातडीने प्रथमोपचार केल्याने त्यांचे चिमठाणे ग्रामस्थांकडून मोलाचे सहकार्य लाभल्याचे बोलले जात आहे आज मी डोंडाईच्याहून धुळ्याकडे प्रवास करत असताना काही गर्दी पाहिली आणि मी थांबलो एसटी महामंडळाची एक एसटीचा अपघात झाला होता आणि नुकताच अपघात झाल्यामुळे तिथले जे आपले एसटी मधले जे सर्व प्रवासी आहेत ते बाहेर पडत होते आम्ही त्यांना एसटी मधन बाहेर काढलं तिथे ते सगळे आजारी होते किंवा त्यांना लागलं होतं किंवा इंजर्ड होते अशा सगळ्या लोकांना वेगळ्या वेगळ्या रिक्षांना गाडींना थांबवलं आणि लगेच चिमठाणे गावाचे लोक मदतीला आले बरेच मोठ्या प्रमाणात युवा आले आणि त्या लोकांना आम्ही मेडिकलच्या पुढच्या व्यवस्थेसाठी पुढे पाठवलं दुर्दैवाने आम्ही जिथे ज्या एस टीचा ट्रक बरोबर ऍक्सिडेंट -बर झाला होता त्या ट्रकचा ड्रायव्हर हा इतका दारू प्यालेला होता की त्याला शुद्धी नव्हती त्यालाही पायाला मोठ्या प्रमाणात इजा झाली आणि म्हणून त्याच्यावर राग व्यक्त ऐवजी त्याला आपल्याला पहिले मेडिकल करणं गरजेचं होतं आणि म्हणून त्याला मेडिकल साठी पाठवलं दुःख असं होतं की या एसटी मध्ये बसलेले सामान्य प्रवासी असतात ज्यांच्याकडे काही वाहनांचं साधन नाही आणि त्यांचा कुठलाही दोष नसताना कोणीतरी दारू पिऊन आला आणि त्यांना ठोकतोय आणि त्यामुळे ते लोक मोठ्या प्रमाणात इजा झाली काही ना हाताला लागलं काही ना अनेक इंजरीज झाल्या तर हे सुद्धा दुर्दैवी बाब आहे जनतेच्या नेतृत्वाचा नायक फक्त बाबा नायक